आता सर नाही करणार, पण 4 तारखेनंतर यांचे सगळ्यांचे लफडे काढणार मी. 4 तारखेनंतर सगळ्यांचे लफडे काढणार. एकनाथ शिंदे पासून सगळ्यांचे लफडे काढणार 4 तारखेनंतर.
तुम्ही अत्यंत संताप व्यक्त करताय.
हो, मग आम्ही कडवट शिवसैनिक आहोत. हे गद्दार आहे साले, गद्दार, पैसे खाल्ले, हे सगळे बदमाश आहे. बाटल्या, दारूच्या बाटल्या, दारू विकतात, हे आम्ही सहन करणार का?
तुम्ही हा संताप
शिवसेना फोडली त्याचा राग मला आहे.
बरोबर, हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि तो फोडण्याचा प्रयत्न झाल्यानंतर
अरे फोडू शकत नाही, त्याचा बाप पण नाही फोडू शकत, तर कोणाचा बाप नाही येऊ शकत इथं.
हा जो संताप आहे यापूर्वी कधीच व्यक्त केला नव्हता अशा पद्धती.
हे कळलं का? माझ्या शिवसैनिकावर चाल लागून येतात, माझ्या शिवसैनिक चूप असणार का?
Chandrakant खैरेंनी हा संताप व्यक्त केलेला आहे. 4 जून नंतर या सगळ्यांची लफडी बाहेर काढणार असल्याचं Chandrakant Khaire यावेळी म्हणाले. यासह मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचे सुद्धा सगळे हे गोरखधंदे बाहेर काढणार असल्याचं वक्तव्य या ठिकाणी खैरेंनी केलेलं आहे. एकूणच त्यांनी या सगळ्या प्रकारावर संताप व्यक्त केलेला आहे. आपण पाहतोय Chandrakant खैरेंच्या प्रचारासाठी या ठिकाणी रॅली काढण्यात आलेली होती. अंबादास दानवे सुद्धा यामध्ये होते आणि याच ठिकाणी अंबादास दानवेंच्या कार्यकर्त्यांकडून दारूची बॉटल दाखवण्यात आली आणि या दारूच्या बॉटलवरूनच हा सगळा प्रकार घडलेला आहे. दारूची बॉटल दाखवल्यामुळे महायुतीचे कार्यकर्ते चिडले आणि त्यांनी आईस्क्रीम कोन या ठिकाणी या महाविकास आघाडीच्या म्हणजेच ठाकरे गटाच्या कार्यकर्त्यांना दाखवला आणि त्यावरूनच जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि हा सगळा राडा संभाजीनगरामध्ये घडलाय. एकूणच आपण सध्याची ही दृश्य पाहतोय, मोठी गर्दी या कार्यकर्त्यांची झाली आहे. एकमेकांना हे कार्यकर्ते भिडलेले आहेत, मात्र पोलिसांच्या मध्यस्थीनंतर हा सगळा प्रकार आता सुरळीत करण्याचा प्रयत्न केला जातोय. मात्र आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर खरं तर प्रचाराकडे लक्ष देण्याऐवजी हे कार्यकर्ते एकमेकांशी वाद घालण्यामध्ये जास्त धन्यता मानत असल्याचंच यामुळे समोर येत आहे. आपण पाहतोय सध्याची ही थेट दृश्य राड्याची संभाजीनगरमधून. संभाजीनगरमध्ये ठाकरे गटाचे आणि महायुतीचे हे कार्यकर्ते भिडलेले आहेत. महत्त्वाचं म्हणजे यामध्ये मनसेचे कार्यकर्ते सुद्धा असल्याची माहिती समोर येते आणि या मनसेच्या कार्यकर्त्यांनी अंबादास दानवेंविरोधात जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी केलेली आहे.